PNB bank घोटाळ्यातल्या फरार आरोपी मेहुल चोक्सीला अटक झाल्याची सूत्रांची माहिती आहे. मेहुल चोक्सीला अटक करण्यात आली. बेल्जियममधून त्याला अटक झाली. भारत सरकारच्या विनंतीनुसार ही कारवाई करण्यात आली. मेहुल चोक्सीवर 13,500 कोटींच्या कर्ज घोटाळ्याचे आरोप आहेत.
शिक्षा झाली. नाही, मेहुल चोक्सींची असेल किंवा या सगळ्या गोष्टीत माझी एवढीच सरकारला विनंती आहे, जे मी पार्लमेंटमध्ये बोलले की फायनान्शियल फ्रॉड्स जेव्हा होतात, फायनान्शियल फ्रॉड्सला शिक्षा झालीच पाहिजे. पण पहिलं तुम्ही टाइम बाउंड मॅनरमध्ये ज्यांचे पैसे बुडालेत त्यांचे पैसे पहिले पूर्ण करा आणि नंतर त्यांना शिक्षा करा.
A good example of Vijay Mallya, who has been doing it for years now. So I even in when he was caught in Antigua and other island, he could manage to get out of it because he has a fleet of lawyers. I don't think though it's going to be so easy for Indian government to get him. But I wish and I hope that this time government will succeed.
दरम्यान नेमकं मेहुल चोक्सी प्रकरण काय आहे ते आपण पाहूयात. तर मेहुल चोक्सी फरार भारतीय हिरे व्यापारी आहे. मेहुल चोक्सी नीरव मोदीचा काका आहे. दोघांवर सुद्धा बँक घोटाळ्याचे आरोप आहेत. पंजाब नॅशनल बँकेमध्ये 13,500 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप आहे. 2018 मध्ये चोक्सी भारतातून पळून गेला. चोक्सीनं अँटिग्वा बार्बुडाचं नागरिकत्व घेतलं. अँटिग्वातून सुद्धा चोक्सी गायब झाला. भारतीय एजन्सींनी अपहरण केल्याचा चोक्सीचा दावा होता. अँटिग्वानंतर बेल्जियममध्ये चोक्सीचं वास्तव्य होतं. चोक्सीवर 2 अजामीनपात्र गुन्हे दाखल आहेत. बेल्जियम पोलिसांकडून मेहुल चोक्सीला आता अटक केल्याची माहिती. भारतीय अधिकारी आता चोक्सीच्या प्रत्यार्पणासाठी प्रयत्न करणार आहेत. सीबीआय आणि ईडीचे प्रत्यार्पणासाठी प्रयत्न सुरू आहेत.